एका गावातील एक शिक्षक निवृत्त झाले आणि मग सरकारने नवीन शिक्षकाची नेमणूक केली. त्या शाळेत रुजू होण्यासाठी तो शिक्षक त्या गावी जाणाऱ्या एसटीत बसला. बस निघाली. शिक्षकाने कंडक्टरला तिकिटाचे पैसे दिले. कंडक्टरने तिकिटाचे पैसे घेतले आणि बाकीचे शिक्षकाला परत केले. तेव्हा शिक्षकाच्या लक्षात आले की त्याने वीस रुपये जास्त दिले आहेत. शिक्षकाने विचार केला की आता कंडक्टर घाईत आहे, आपण थोड्या वेळाने परत करू. बराच वेळ झाला, पण कंडक्टर अजूनही कामात व्यस्त होता. तेवढ्यात शिक्षकाच्या मनात विचार आला की कंडक्टर घाईत आहे, मग आपण वीस रुपये परत करतो की नाही काय फरक पडतो. समजा की आज आपल्याला वीस रुपयाचा लाभ झाला आहे, चला त्याचा जास्तीत जास्त उपभोग घेऊया. शिक्षकाच्या मनात असा विचार द्वंद्व चालू असतानाच बस गावात आली. एसटीतून खाली उतरत असताना अचानक शिक्षकाचा हात त्याच्या खिशात गेला. त्यातून वीस रुपयाची नोट बाहेर आली. त्याने ती कंडक्टरला परत केली. अहो, तुम्ही मला घाईत वीस रुपये जास्त दिलेत. कंडक्टर हसला आणि म्हणाला, गुरुजी, तुम्ही या गावचे नवीन शिक्षक आहात ना? शिक्षक म्हणाले, हो. कंडक्टर म्हणाला, गुरुजी, मी मुद्दाम वीस रुपये अधिक दिले होते. ज्या वर्गामध्ये राष्ट्र घडते त्याचा शिल्पकार कसा आहे हे मला पाहायचे होते. मला आता कळाले आहे की या गावकऱ्यांनी ज्याच्या हातात आपल्या लहान मुलांना दिले आहे ते हात नक्कीच या मुलांचे भविष्य उज्ज्वल करतील. गुरुजी, मला क्षमा करा. असे म्हणत कंडक्टरने बेल वाजवली. गुरुजींना आता घाम फुटला होता. त्याने आकाशाकडे पाहिले आणि म्हणाले, वीस रुपयाचा लोभ मला किती महाग पडला असता. तात्पर्य काय तर मित्रांनो, या कथेतून आपण हे शिकतो की स्वार्थ, प्रलोभन हे वाईट आहे. ज्या क्षणी मोह मनाचा ताबा घेतो त्या क्षणी माणसाचं पतन सुरू होतो. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथेसह.